तुझ्या बायकोचा चांगला पायगुण आहे रे. बघ ना, तुझी बंद पडलेली शाळा पुन्हा सुरू झाली.
बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
A mother is always a mother याचा अर्थ ठाऊक आहे तुला सावित्री? आई ही नेहमी आईच असते, मुलांची पण आणि नवीन विचारांची पण.
त्या ज्योती माळ्याने म्हणे मुलींची शाळा सुरू केली.
ती बघा आल्या चांडाळणी शाळा शिकवाया.
ही शिकली ते काय कमी होतं?
सावित्री धर्माच्या विरोधात आहे हे.
माझा नवरा सांगतो खरा धर्म, जाती धर्म पंथ मानवा नसावे, सत्याने वर्तावे ईशासाठी.
पोरं शिकतील तरच मोठी होतील ना.
शिकून मरण्यापेक्षा न शिकता जगू दे आमच्या पोरासनी.
विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ता विना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले.
ही धर्माची लढाई जर विचारांनी करायची असेल तर मी चर्चा करायला तयार आहे, आणि मनगटाच्या जोरावर करायची असेल तर ती तुम्हाला परवडणार नाही. शिक्षणाचा उद्देश आहे माणूस घडवणं, मग स्वतःच्या बुद्धीनं सत्य असत्य तपासून आपलं आणि समाजाचं जीवन समृद्ध करणं.
हा समाज जर ब्राह्मण विरोधात उभा राहिला तर बेबनाव होईल आणि तो राजकीय स्वातंत्र्याच्या आड येईल.
आपल्या दीनबंधूमध्ये ज्योतिरावांचं काहीही छापू नका.
लोकांपर्यंत निबंधमालेचा अंक पोचला की त्या ज्योतीची झोप उडालीच म्हणून समजा. त्याचे उद्योग बंद पडणे हे महत्वाचे.
काळजी करू नकोस, आम्ही आहोत ना.
जोपर्यंत या धरणावर आज ज्योतिराव फुले कंत्राटदार म्हणून काम करतोय तोपर्यंत इथे एकही गैरप्रकार होणार नाही.